नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikam's Gurukulमध्ये. तर आज आपण number system म्हणजेच संख्या प्रणालीचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. सराव प्रश्न, ठीक आहे. जास्त वेळ न घालवता आपण चालू करूया. पहिला प्रश्न, 20 ते 30 दरम्यान सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? हा अगदी सोपा प्रश्न आहे, त्याला समजावून घेऊ. आपल्याला 20 ते 30 दरम्यानच्या सर्वात लहान मूळ संख्या ओळखायची. पहिला, 20 ते 30 दरम्यानच्या सर्व मूळ संख्या कोणकोणती आहेत? पहिली मूळ संख्या आहे 23, त्यानंतर आहे 29. फक्त दोनच मूळ संख्या आहेत. यामधील सर्वात लहान मूळ संख्या कोणती? तर 23. त्यामुळे पहिल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? ब, 23. पुढचा प्रश्न, 84 आणि 126 यांचा मसावी म्हणजेच HCF काय आहे? सर्वात पहिला आपल्याला 84ची फोड करून घ्यावं लागेल. 84ची फोड काय येईल? आपल्याला 84ची फोड करून घ्यावी लागेल. 84ची फोड काय येईल? पहिला 2 गुणिले 42, परत 42ची फोड केली 2 गुणिले 2 गुणिले 21, 21ची फोड केली 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 7 झाली 84ची फोड झाली. आता दुसरी संख्या कोणती? 126. 126ची फोड करायची. 126, पहिला 2 ने भाग जातो, त्यामुळे 2 गुणिले किती येणार? 63. परत 2 गुणिले 3 गुणिले 21, परत 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 7. आता ही झाली 84ची फोड आणि ही झाली 126ची फोड. यामधील सामायिक घटक कोणकोणते? सामायिक संख्या कोणकोणती आहेत? पहिला पाहिलं, इथे 2 आहे, इथे 2 आहे, 2 सामायिक आहे, 2 घेतलं गुणिले, यामध्ये 2 आहे, यामध्ये 2 आहे का? तर नाही, त्यामुळे 2 येणार नाही. त्यानंतर यामध्ये 3 आहे, यामध्ये 3 आहे तर आहे, 3 कॉमन घेतलं. त्यानंतर यामध्ये 7 आहे, यामध्ये 7 आहे का? आहे, घेतलं 7 कॉमन. सामायिक घटक काढले, यांचा गुणाकार केला, किती येणार? 7 त्रिक 21, 21 दुने 42, 21 दुने 42. तर 84 आणि 126 यांचा मसावी महत्तम सामायिक विभाजक म्हणजेच HCF किती येणार? 42. मसावी म्हणजे काय असतो? जे त्यांचे अवयव सामायिक असतात त्यांचा गुणाकार. पाहिलं 84ची फोड केली, त्यांचे सामायिक अवयव, त्याचे अवयव काय काय आले? 2 2 3 7. 126ची फोड केली, त्याचे अवयव आले 2 3 3 7. दोघांचे सामायिक अवयव कोणकोणते आहेत? 2 2 2 सामायिक आले, 3 3 3 सामायिक आला, 7 7 7 सामायिक आला. त्यांचा गुणाकार केला, किती आला? 42. त्यामुळे याचं उत्तर काय आलं? 84 आणि 126चा मसावी किती येणार? 42.
पुढचा प्रश्न, 12, 18, 30 यांचा लसावी काढायचा म्हणजेच LCM काढायचा. ठरल्याप्रमाणे प्रत्येकाचे अवयव पाडून घेऊ. पहिला 12चा अवयव पाडला, काय येणार? 12चा अवयव पाडायचा, किती येणार? 2 गुणिले 6, परत आणि फोड केली 2 गुणिले 2 गुणिले 3, हा झाले 12चे अवयव. त्यानंतर दुसरी संख्या कोणती? 18. 18चे अवयव पाडायचे, 18 पहिला येणार 2 गुणिले 9, त्यानंतर 2 गुणिले 3 गुणिले 3, हे झाले 18चे अवयव. त्यानंतर पुढची संख्या 30, 30चे अवयव पाडायचे, 30 बरोबर 2 गुणिले 15 बरोबर 2 गुणिले 3 गुणिले 5. आता आपल्याला काढायचा यांचा लसावी. काय काढायचं आहे? लसावी. लसावीमध्ये काय येणार? पहिला यांचे सामायिक अवयव बघा, 2 2 2 सामायिक आहे, 2 घेतलं गुणिले, आणि कोण सामायिक आहे? 3 3 3 सामायिक आहे, 3 घेतलं गुणिले, संपले सामायिक संपले. आता जे शिल्लक आहेत, कोण कोण शिल्लक आहे? इथे 2 शिल्लक आहे, 2 घेतलं, इथे 3 शिल्लक आहे, 3 घेतलं, इथे 5 शिल्लक आहे, 5 घेतलं. या सगळ्यांचा गुणाकार 2 गुणिले 3 6, 6 गुणिले 2 12, 12 गुणिले 3 36, 36 गुणिले 5 किती येणार? 36 गुणिले 5 किती आलं उत्तर? 6 5 30, 0 8 4 3, 5 3 15 3 18. म्हणजेच लसावी किती येणार? 180. उत्तर आहे का बघा यामध्ये, तर उत्तर आहे अ 180. म्हणजेच 12, 18 आणि 30 यांचा लसावी LCM किती आहे? 180 आहे. पुढे पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक म्हणजेच इररॅशनल आहे? अपूर्णांक ओळखायचा आहे. आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं आहे अपूर्णांक काय असतं. ज्यांनी लेक्चर पाहिलं नाही त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहे, ते लेक्चर बघा. पहिला अपूर्णांक काय असतं? ज्या संख्या वर्गमुळात असतात, ज्या संख्या वर्गमुळात असतात त्यांचे वर्गमूळ निघत नाही, त्यांना वर्गमुळाच्या बाहेर काढता येत नाही, अशा संख्यांना आपण अपूर्णांक म्हणतो. ही संख्या वर्गमुळात आहे का? तर नाही. ही संख्येचं वर्गमूळ निघतंय का? 49चं वर्गमूळ 7 येणार, तर ही संख्या उत्तर नाही आहे. ही संख्या वर्गमुळात आहे का? नाही आहे. करणीस्थ 2चं वर्गमूळ निघतंय का? नाही निघत, त्यामुळे याचं उत्तर आहे क, करणीस्थ 2. पुढचा प्रश्न, पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? आता पहिल्या 10 नैसर्गिक संख्या विचारल्या, हे काढण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. जेव्हा आपल्याला 1 ते 10 पर्यंतची बेरीज विचारतात तेव्हा कसं येणार? 1 ते 10 पर्यंतची सर्वात मधली संख्या कोणती? 5. त्याच्या पुढे फक्त 5 लावायचं. समजा आपल्याला 11 ते 20 विचारलं तर याची सर्वात मधली संख्या कोणती?
15, त्याच्या पुढे फक्त 5 लावायचं. समजा आपल्याला 21 ते 30 विचारलं, याच्यामधली संख्या कोणती? 25, याच्या पुढे फक्त 5 लावायचं. समजा आपल्याला 31 ते 40 विचारलं, मधली संख्या 35, याच्या पुढे 5. पुढे 41 ते 50 विचारलं, मधली संख्या 45, याच्या पुढे 5. म्हणजे 1 ते 10 मध्ये 1 ते 10 यांची बेरीज 55, 11 ते 20 यांची बेरीज 155, 21 ते 30 ची बेरीज 255, अशा प्रकारे येईल. तर आपल्याला काय विचारले? पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहिल्या 10 नैसर्गिक संख्या म्हणजे कोणत्या? 1 ते 10. किती येणार बेरीज? 55 येणार. उत्तर किती येणार मग? ब 55. पुढचा प्रश्न बघू. 2, 4, 8, 16 आणि प्रश्नचिन्ह, म्हणजे पुढे संख्या कोणती येणार ओळखायची आपल्याला. यांच्यात आपण साम्य बघितलं. 2 ची दुप्पट आहे 4, 4 ची दुप्पट आहे 8, 8 ची दुप्पट आहे 16, तर 16 ची दुप्पट असणार आहे 32. त्यामुळे उत्तर काय येणार आपलं? क 32. रिलेशन काय यांच्यात, नातं काय आहे? प्रत्येक संख्येचा दुप्पट ही पुढची संख्या असणार आहे. 2 ची दुप्पट 4, 4 ची दुप्पट 8, 8 ची दुप्पट 16, तर 16 ची दुप्पट 32, म्हणजे उत्तर असणार आपलं 32. पुढचा प्रश्न, 240चा 15% काय आहे? टक्केवारीसाठी आपण एक पूर्ण व्हिडिओ आणणार आहे, तो बघा. यामध्ये फक्त समजावून घ्या. आपल्याला कोणत्या संख्येचा टक्केवारी काढायचा आहे? 240ची 15%. ठीक आहे. आता समजावून घेऊ आपण. आपल्याला पहिला ज्या संख्येची टक्केवारी काढायची आहे ती संख्या लिहून घेतली, किती? 240. याचे किती टक्के काढायचे आहेत? 15%. जे पुढे टक्के असतं, त्या टक्क्यांबद्दल आपण हे टक्के न घेता त्याच्या छेदस्थानी घ्यायचं 100. हे टक्केवारी न घेता त्याच्या छेदस्थानी आपण किती घेतलं? 100 घेतलं. मग किती येणार? जर यांचा गुणाकार भागाकार केला, 0ला 0 कॅन्सल, 5 दुने 10, 5 त्रिक 15, बे एक बे, बे बारे 24. किती उरलं? 12 गुणिले 3, 12 त्रिक किती येणार? 36. मग आपलं उत्तर काय येणार? 240चा 15% काय असणार आहे? 36. उत्तर ब 36. खालीलपैकी कोणती संख्या 3 ने विभाज्य नाही? प्रश्न नीट वाचा. काय म्हटले? 3 ने विभाज्य नाही. सर्वांना 3ची कसोटी माहिती आहे. जर माहित नसेल तर यावर आपण व्हिडिओ आणू. लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल. 3ची कसोटी काय आहे? जी संख्या आहे, समजा एक संख्या आहे 111. या संख्येची जर बेरीज केली म्हणजे 1 अधिक 1 अधिक 1 किती येणार? 3. जर या संख्येला 3 ने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. दुसरी आणखी एक संख्या पाहिली आपण 213. या संख्येची बेरीज केली 2 अधिक 1 अधिक 3 किती झाले? 6. याला 3 ने भाग जातोय तर जातोय, म्हणजे या संख्येला 3 ने भाग जातोय जातोय. आता आपण प्रश्नांमध्ये बघू. 1024 यांची बेरीज केली 1 अधिक 0 अधिक 2 अधिक 4 किती येणार? 4 अधिक 2 6 अधिक 1 7. 7ला 3 ने भाग जातोय तर नाही, म्हणजे आपलं उत्तर हेच असणार आहे. तरी बाकीचे चेक करू आपण. यांची बेरीज केली 3 येणार, म्हणजे आपलं हे उत्तर नसणार आहे कारण याला 3 ने भाग जातोय. यांची बेरीज केली 6 येणार, म्हणजे आपलं हे उत्तर नसणार आहे कारण याला पण 3 ने भाग जातोय. यांची बेरीज केली 7 येणार, म्हणजे हे उत्तर आपलं असू शकते. प्रश्नामध्ये थोडा घोळ आहे, यामध्ये दोन उत्तरे मिळतात आपल्याला. एक तर पहिलं उत्तर 1024 आणि दुसरं शेवटचं उत्तर 205. दोन उत्तरे येणार कारण या दोन संख्यांना 3 ने भाग जाणार नाही. पुढे 0.125 चे भिन्न रूप काय आहे? आपली संख्या पहिले लिहून घेतली की ते 0.125. आता मला सांगा दशांश चिन्हानंतर किती घरे आहेत? 1 2 3, 3 घरे आहेत. मग काय करायचं, जी संख्या दिली ती आहे तशी लिहून घ्यायची. 125 छेद दशांश चिन्हानंतर 3 घरे आहेत त्यामुळे एकावर 3 शून्य दिले, 1 2 3. आपल्याला हे अंश आणि छेद रूपात मिळालं. आता यांचा भागाकार करायचा. भागाकार कसं करणार? पाहिलं तर दोघांना 25 ने भाग जातोय. 25 चौक 100, 0 आहे तसं घेतलं, 25 5 125, म्हणजे किती राहिलं? 5 छेद 40. परत आणि 5 ने भाग जातोय, 5 1 5, 5 8 40. म्हणजे उत्तर काय मिळणार आपल्याला? 1 छेद 8 उत्तर येणार. 1 छेद 8 आहे का ऑप्शन? आहे. ऑप्शन क 1 छेद 8. काही केलं पाहिजे बघा, 0.125 आहे, त्याला आपण अंश आणि छेदमध्ये रूपांतर केलं. कसं केलं? पॉईंट नंतर जेवढे घरे आहेत तेवढे शून्य, एकावर शून्य दिले, अंश आणि छेद रूपात आलं, त्यांचा भागाकार केला, किती येणार? 1 छेद 8 येणार. पुढचा प्रश्न, 47 नंतरची पुढची मूळ संख्या कोणती? सर्वात पहिला मूळ संख्या ज्या दिल्यात आपण लास्ट लेक्चरला बघून घ्या, पाठ करा, लक्षात राहतील. 47 ही मूळ संख्या आहे. त्यानंतर पुढची मूळ संख्या 49 आहे का? तर नाही. 51 आहे का? तर नाही. पुढची मूळ संख्या कोणती? 53. त्यामुळे उत्तर आहे ना आपलं ऑप्शन क 53.
पुढे प्रश्न, जर ए बरोबर 7 आणि बी बरोबर 11 असतील तर LCM गुणिले HCF किती? आपण बघितले संख्यांचा गुणाकार म्हणजेच काय, पहिली संख्या ए गुणिले बी बरोबर काय असणार आहे, LCM गुणिले HCF. Last लेक्चरमध्ये आपलं झालंय, पाहून घ्या. आता त्या दोन संख्या कोणत्या आहेत, 7 आणि 11 बरोबर काय असणार आहे, LCM गुणिले HCF म्हणजे किती आलं, 11 सत्ते 77 बरोबर LCM गुणिले HCF म्हणजे आपलं उत्तर किती मिळालं, 77. तर किती येणार, 77. अ आणि ब दोन्ही ऑप्शन 77 आहे, त्यामुळे आपलं उत्तर सेमच येणार आहे. म्हणजे काय असणार आहे, LCM HCM. आपल्याला काय करावं लागणार, फक्त त्या दोन संख्यांचा गुणाकार करावा लागणार आहे, म्हणजे आपल्याला लसावी गुणिले मसावी मिळेल. पुढचा प्रश्न काय, 7.2 ला आपल्याला 0.09 ने भागायचं आहे. सगळ्यात सोपी पद्धत काय करायची, पॉइंटला पॉइंट कॅन्सल करायचा. पॉइंटला पॉइंट कॅन्सल केला, हा पॉइंट काय जाणार, फक्त एक घर इकडे जाणार, म्हणजे काय शिल्लक राहिलं, 72/0.9, फक्त एक पॉइंट कमी झाला. आता हा पण आपल्याला पॉइंट नको आहे, इथला जर आपण पॉइंट काढला तर वर 0 वाढवायचा, म्हणजे काय होणार, 720/9. आता यांचा भागाकार करणं सोपं आहे, 9 1 9, 9 8 72, राहिला फक्त 0, म्हणजे किती आलं उत्तर, 80 आलं. उत्तर किती येणार, 80 येणार. ऑप्शन क 80. काय केलं बघा परत एकदा, 7.2 भागिले 0.09 होतं. काय केलं, पहिला पॉईंट पॉईंट कॅन्सल केला, यामध्ये पॉईंट नंतर फक्त एक घर आहे, त्यामुळे फक्त एक घर कॅन्सल होणार, हा पॉईंट निघून इथे येणार. आला पॉईंट इथे, म्हणजे काय शिल्लक राहिलं, 720/0.9. आता हा पण पॉईंट नको आहे, या पॉईंट नंतर एक घर आहे, म्हणजे हा जर आपण पॉईंट काढला तर या पुढे एक घर वाढणार, म्हणजे एक शून्य वाढणार. किती आलं, 720/9. भागाकार केला किती आलं, 80 आलं उत्तर. खालीलपैकी कोणती संपूर्ण वर्ग संख्या नाही? तर प्रश्न काय म्हटलाय, नाही. पहिला बघितलं 196 ही वर्ग संख्या आहे का? आहे. कुणाचा वर्ग आहे? 14चा वर्ग आहे. 225 वर्ग आहे का? आहे. कुणाचा? 15चा वर्ग आहे. 256 वर्ग आहे का? आहे. कुणाचा वर्ग आहे? 16चा वर्ग आहे. 270 वर्ग आहे का? तर नाही. इथे किती पाहिजे होतं? 269. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? ड, 200.